नमस्कार मंडळी, मी अजिता. आज मी तुम्हाला Ratnagiri मधील सनसेट पॉईंट दाखवणार आहे. या पॉईंटचं नाव आहे Suresha Point. या पॉईंटला येताना जरा सावकाशच यायचं, खाली खोल दरी आहे, त्यामुळे गाडी जपून आणायची. हा बघा, या पॉईंटवरून इथे खाली पूर्ण कर्ला आणि राजीवडा दिसतो. खाली ही घरं, दरी, काही ठिकाणचं पाणी दिसायला सर्व अतिशय सुंदर दिसतं. आणि या साईडला बघा, या या साईडहून अतिशय सुंदर सनसेट दिसतो. अप्रतिम आणि अवर्णनीय असा सीन तुम्हाला आता पाहायला मिळणार आहे. सर्व दिशेला काय रंग पसरलेला आहे बघा. पूर्ण ऑरेंज कलर हा त्या पाण्यावर आणि आजूबाजूला सर्वत्र पसरलेला आहे. तो लांब तिकडे ऑरेंज कलरचा गोळा दिसतो आहे ना, तो कोहिनूर बीच रिसॉर्टच्या बाजूचा टेबल पॉईंटवरून खाली दिसणारा अथांग समुद्र. या पॉईंटवरून सूर्योदय आणि सूर्यास्त बघायला प्रचंड मजा येते. शांत एकट्याने फक्त बघत बसायचं त्या रंगांची उधळण. त्यावेळेला तो जो तांबूस रंग पसरतो ना, नादखुळा. त्या रंगाची उधळण संपूर्ण पाण्यावर असते आणि तितकीच आजूबाजूला सुद्धा असते. इथून आपल्याला ही जी फुलं दिसतात आहेत ना, या फुलांचं मला फार कौतुक वाटतं. काहीही जोपासना नाही, ना पाणी ना खत, तरीही कशी दिमागदार असतात. या पॉईंटवर जाताना डोक्यात हेच ठेवा, आपल्याला सूर्यास्त बघायचा आहे. तुमचा कॅमेरा, तुम्ही, तुमचं मन आणि ती शांती, हे इतकंच अनुभवायचं. सूर्याला म्हणायचं, आता तू, मी आणि माझा कॅमेरा, बास. कितीही कुणीही बरोबर असू दे, गप्पा वगैरे नंतर, आधी हा क्षण मनाच्या तिजोरीमध्ये बंद करून टाकायचा. पुढील कित्येक दिवस त्याची अनुभूती येत राहते. वरून खालचं मनोहारी दृश्य फार सुंदर आहे. मध्येच पाणी असतं, मध्येच झाडे झुडपं असतात, मध्येच काही छोटी छोटी घरं, बंगले.
सूर्यास्ताची ना एक वेगळी मजा असते. सूर्यास्त होतो आहे म्हणून आपण एक टक त्याच्याकडे पाहत राहतो आणि नेमका जेव्हा सूर्यास्त लास्ट पॉइंटला येतो ना, नेमकं तेव्हाच आपलं लक्ष कुठेतरी जातं आणि सूर्यास्त झालेला असतो. बघा तुम्ही, तुमच्यासोबत पण असं कधी होतं का? सूर्यास्ताच्या वेळी हे सर्व पाहायला फार मस्त वाटतं. लांब दिसणारा भाट्याचा समुद्र, भाट्याचा ब्रिज, दीपस्तंभ, किल्ला, टेबल पॉइंट, कोहिनूर बीच रिसॉर्टचा काही भाग, हे सर्व पाहायला फार मजेशीर वाटतं, आनंददायी वाटतं. डोळ्याची पारणं फिटणं म्हणजे काय, तर इथे आल्यावर आपण बघत असलेला सनसेट. मॉर्निंग वॉक किंवा इव्हनिंग वॉक या साईडला जायला खूप छान वाटतं. इथे जास्त गर्दी नसते, त्यामुळे शांतता असते. खोल दरी, सकाळच्या वेळी पक्ष्यांची किलबिल आणि प्रसन्न वातावरण, हे सर्व मनाला खूपच आल्हाददायक असतं. या पॉईंटला यायला अभ्युदय नगर किंवा नाचणे पॉवर हाऊस मारुती मंदिरहून इथे येऊ शकतो. साधारण आपल्याला थिबा पॉईंटवरून जो जो व्ह्यू दिसतो तो सर्व व्ह्यू या पॉईंटवरून सुद्धा आपल्याला दिसतो. थिबा पॉईंट रोडला जोडूनच पुढे हा रोड आहे आणि मध्ये आपल्याला गगनगिरी महाराजांचा मठ लागतो, त्यानंतर हा पॉईंट आहे आणि हा संपूर्ण रोड वॉकसाठी खूपच चांगला आहे. Ratnagiri स्टँडपासून साधारण वीस ते पंचवीस मिनिटांच्या अंतरावर आणि थिबा पॉईंटपासून साधारण आठ ते दहा मिनिटांच्या अंतरावर हा पॉईंट आहे. तर मग मंडळी, तुम्हाला आवडला ना हा पॉईंट आणि ही सर्व मनोहारी दृश्य? कधी एकदा येऊन असाच सनसेट अनुभवतो आहोत असं झालंय ना? मी Ratnagiri मध्ये राहत असणारी सुद्धा मला हा पॉईंट खूप उशिरा समजला. तुम्ही मात्र लवकर पहा. Thank you, thank you so much.